सगळ्यांचे रक्त लालच आहे. आमचे लहानपणापासून अनेक मुस्लिम मित्र आहेत, असे म्हणत भाजपा महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणीचे सदस्य दिलीप वेडे पाटील यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. माजी स्वीकृत नगरसेवक sachin dashrath dangat आयोजित इफ्तार पार्टीनंतर ते बोलत होते. यावेळी आमदार bhimrao tapkir, माजी उपमहापौर दिलीप बराटे, शिक्षण मंडळाचे माजी अध्यक्ष बाबा धुमाळ, माजी सरपंच श्रीकृष्ण बराटे यांच्यासह मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या व्हिडिओचे सहप्रायोजक आहेत साई समर्थ डेव्हलपर्स, खात्रीशीर बांधकाम, विश्वसनीय व्यवहार. जय गणेश डेव्हलपर्स, बांधकाम क्षेत्रातील एक तरुण नाव. अंजनी लॉन्स मंगल कार्यालय, कोंढवे धावडे, Pune. पार्किंग, जेवणाचा स्वतंत्र हॉल आणि वधूवरांच्या सुसज्ज खोल्यांसह बजेटमध्ये असलेले एकमेव खात्रीशीर मंगल कार्यालय.
गेली अनेक वर्ष warje Malwadi Sachin Dangat मित्र परिवाराच्या वतीनं आम्ही या ठिकाणी इफ्तार पार्टीचं आयोजन करतो. बरेचदा भारतीय जनता पार्टी हा काही जे विध्वंसक लोक आहेत ती मुस्लिम विरोधी पक्ष आहे अशी जी अफवा पसरवतात त्याला कुठेतरी छेद देण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न माझ्यासारखा कार्यकर्ता या ठिकाणी करतो. असं मला वाटतं की हिंदू मुस्लिम वारजे परिसर आणि या ठिकाणी जवळपास 80,000 लोकवस्ती आहेत. अंदाजे वारज्यामध्ये 8 ते 10 हजार मुस्लिम बांधव आमच्या या ठिकाणी राहतात. अनेक मान्यवर या ठिकाणी आहेत. वारज्यामध्ये त्यांच्या अनेक मोठ्या प्रमाणात जागा आहेत आणि वारज्याने हा दुजाभाव अगदी पहिल्यापासून, म्हणजे जे माझा जन्म जेव्हापासून झाला आहे त्यापासून माझ्या बघण्यात तरी वारज्यातला मुस्लिम बांधव आणि हिंदू बांधव कधीच वेगळा झालेला नाही आहे. आणि हाच एकोपा, हाच पुढच्या पिढीला संदेश जावा की असं काही नसतं आणि भारतीय जनता पार्टी हा काही मुस्लिम विरोधी पक्ष नाही आहे की राम आणि रहीम तुम्ही दोघं एकत्र झालं पाहिजे, तुम्ही एकमेकांच्या घरी गेले पाहिजे, तुम्ही एकमेकांच्या विचाराची देवाणघेवाण केली पाहिजे. ह्याच हेतू घेऊन प्रामाणिक आम्ही सालाबादप्रमाणे या ठिकाणी इफ्तार पार्टीचं आयोजन करत आहोत.
याच ठिकाणी खरोखरच सचिन भाऊ दांगट यांचं या पवित्र महिन्यामध्ये, मुस्लिम लोकांच्या पवित्र महिन्यामध्ये हे इफ्तार पार्टीचं आयोजन केलं, त्याबद्दल मी खडकवासला मतदारसंघाच्या वतीनं, भारतीय जनता पक्षाच्या वतीनं त्यांचे खरं खूप खूप आभार व्यक्त करतो. हिंदू आणि मुस्लिम हे एकत्र राहण्यासाठी हा असे इफ्तार पार्टी, हिंदूंचे सण, मुस्लिमांचे सण हे एकत्र साजरे केले पाहिजे, तरच आपण हिंदू आणि मुस्लिम जे भेदभाव आहे ते बाजूला होऊन अशा पद्धतीनं खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आपण एकत्र नांदू शकतो, राहू शकतो. नाही तर आपणसुद्धा याच ठिकाणी प्रत्येकाचे मित्र, आमचेसुद्धा बऱ्यापैकी मुस्लिम मित्र आहे, त्यांच्याबरोबर राहत असतो. मुस्लिमांचेसुद्धा आमच्यासारखे सगळे हिंदू मित्र आहेत आणि अशा एकत्र वातावरणामुळे चांगला एकोपा राहतो आणि सर्वांचं रक्त हे लालच आहे. त्यामुळं हिंदू मुस्लिम एकच बंधू बंधू भाऊभाऊ आहे.